गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
गुटखा तस्करांचा गेम खल्लास. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. पिंपरी चिंचवड पोलिसांची पुन्हा एकदा धडाकेबाज कारवाई. गुटखा तस्करांचा दणदणीत गेम खल्लास. छत्तीस लाख सत्तेचाळीस हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल थेट महामार्गावरून जप्त. महामार्गावर हाय व्होल्टेज ऑपरेशन. दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस. गुन्हे विरोधी पथकाला इनपुट मिळतो, एम एच बारा आर एन बत्तीस झिरो तीन हा ट्रक अवैध गुटखा घेऊन जात आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली बालेवाडीतील ऑर्चिड हॉटेल समोर सापळा रचला जातो आणि ट्रक जेरबंद. चालकाची उडवाउडवी, पोलिसांचा अचूक वार. चालक नरेश गणेश चौधरी, वय बावीस, पहिल्यांदा उडवा उडवी, पण पोलिसांची पंचासमक्ष वाहन तपासणी.
काढलं, फोटो काढले.
अकरा लाख सत्तेचाळीस हजार नऊशे रुपयांचा गुटखा सापडतो. पंचवीस लाख रुपये किमतीचा ट्रक जप्त. एकूण मुद्देमाल छत्तीस लाख सत्तेचाळीस हजार नऊशे. कडक कारवाई. बावधान पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद. भादवी एकशे तेवीस, दोनशे एकाहत्तर, दोनशे बहात्तर, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, दोनशे तेवीस आणि अन्न सुरक्षा कायदा कलम तीस दोन ए. तस्करांसाठी हे म्हणजे थेट back to jail package. Teamwork, तस्करांची झोप उडाली. हो, कारवाई ही आयुक्त विनयकुमार चौबे यांच्या स्पष्ट निर्देशानुसार. अवैध धंद्यांना पिंपरी चिंचवडमध्ये जागा नाही. ऑपरेशनमध्ये मुख्य भूमिका शशिकांत महावरकर, सारंग आव्हाड, डॉक्टर शिवाजी पवार, डॉक्टर विशाल हिरे आणि संपूर्ण गुन्हे पथक. अंतिम शब्द, गुटखा माफियांनो सावधान. या दणदणीत ऑपरेशन नंतर तस्करांची थेट भुक्ती उडाली. पोलिसांचा स्पष्ट संदेश, जिथे गुन्हेगार तिथे आम्ही.